मोदी सरकारच्या हुकुमशाहीच्या विरोधात काँग्रेस पक्षाने इरविन चौक परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करीत आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले.
अरे, जवानांची बळी देणाऱ्या सरकारचा, अरे शरम करो, शरम करो, मोदी सरकार शरम करो. अरे, जवानांची बळी देणाऱ्या सरकारचा.
यावेळी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मोदी सरकार विरोधात टीकास्त्र टाकले. त्या म्हणाल्या की हे सरकार पवित्र संविधानाची तोडफोड करून अवमान करीत आहे. पुलवामा दहशतवाद्यांनी घडवून आणलेल्या स्फोटात अनेक जवान शहीद झाले होते, परंतु जाण्यासाठी हेलिकॉप्टर देण्याची मागणी करण्यात आली होती, मात्र ती नाकारण्यात आली. याचा गौप्यस्फोट जम्मू काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनीच नुकताच एका दिलेल्या मुलाखतीत केला. सत्यपाल मलिक हे मोदी सरकारचे निकटवर्तीय होते हे सांगण्याची गरज नाही. त्यामुळे हा संपूर्ण घटनाक्रम राजकीय लाभ घेण्यासाठी घडवून आणण्यात आला होता, हा त्याचा सज्जड पुरावा आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला. तसेच पुढे बोलताना त्या म्हणाले की पुलवामा स्फोट प्रकरण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी घडविण्यात आले. याचाच अर्थ हा की राजकीय स्टंट असून केवळ राजकीय लाभ मिळावा यासाठीच हा प्रेताच्या टाळूवरचे लोणी खाण्याचा मोदी सरकारचा स्पष्ट उद्देश आहे, असे सांगून त्या म्हणाल्या की सुरक्षा जवानांचे रक्त सांडून त्याचा राजकीय लाभ हे मोदी सरकारच घेत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो, असं त्या यावेळी म्हणाल्या. आंदोलनात जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यासह जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
या देशामध्ये जे काही सुरू आहे ते अतिशय घाणेरड्या प्रकारे राजकारण करतायत, संविधानाला तोडताय आणि मनात मर्जी आली त्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. दोन हजार एकोणवीसच्या इलेक्शनच्या आधी जो आरडीएक्स पुलवामामध्ये पोचला, ज्यांनी तो आणला, जो आतंकवाद्याला घेऊन आला, त्याची काही खबरदारी इथे नाही, त्याला कोणी त्याच्यावर गुन्हे दाखल नाही, त्याला कोणी आड पडत नाही. आणि काल परवा जो इंटरव्ह्यू झाला तो सत्यपाल मलिक साहेबांनी, जे काश्मीरचे गव्हर्नर होते, त्यांनी जो इंटरव्ह्यू दिला, करण थापर सारख्या दर्जेदार जर्नलिस्टला जो इंटरव्ह्यू दिला, त्यांचं असं म्हणणं पडत आहे की विमान मागितले होते आणि सरकारने विमान दिलेले नाही. जर हेलिकॉप्टर मागितले होते ते दिलेले नाही. जर जवानांच्या रक्तावर, जवानांच्या टाळूचं लोणी हे मोदी सरकार खात असेल तर माय बाप हो, तुम्ही समोर आल्या पाहिजे. माझी सर्व जनसामान्यांना विनंती आहे की हे सगळं थांबवा. काय खरं आहे, काय खोटं आहे हे जाणून घ्या. चुका काँग्रेसच्याही झाल्या असतील, अरे पण काँग्रेसनी कधी जवानांच्या नावावर राजकारण केले नाही. हे मोदी सरकार काय करताय, जवानांचं रक्त तिथं सांडताय आणि त्याच्यावर गव्हर्नरला गप्प बसायला लावताय आणि जवानांच्या रक्तावर.
Vidarbha news bureau, Amravati.